सभापती महोदय, या राज्यामध्ये कृषी सहाय्यकांची जवळपास 2100 पदे रिक्त आहेत. जवळपास 40 ते 50 योजनांचं उद्दिष्ट त्यांना आपण दिलेलं असतं. आज एकेका कृषी सहाय्यकाकडे 10 ते 15-15 गावांचा आता कारभार आहे. मी हा प्रश्न भरतीबद्दल विचारला होता. आपण उत्तरात असं म्हणलंय की सरकारने सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या 80% मर्यादेपर्यंत पदे भरण्यास मुभा दिलेली आहे. बरोबर आहे. त्यासाठी सर्व विभागीय कृषी सहसंचालक स्तरावरून बिंदू नामावल्या तपासून घेतलेल्या आहेत. याचा अर्थ आपण भरती ताबडतोब करू शकता. पण याच्या पुढे आपण असं म्हणलंय जे पेसा कायद्यामुळे काही ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत. तर माझी विनंती तुम्हाला अशी आहे की पेसा कायद्याचं क्षेत्र वगळून इतर ठिकाणी ही भरती ताबडतोब करणार काय?
निश्चित आपण जे सरळ भरतीच्या बद्दल बोलले त्यामध्ये 1439 पदं भरायचे, त्याती तातडीने कारवाई करण्यात येईल आणि 15 दिवसामध्ये बाकीच्या ज्या काही, कारण की गेल्या 2 वर्षामध्ये जी परिस्थिती होती ती कोरोनाची परिस्थिती होती, त्यामध्ये जागा भरल्या गेल्या नाही, हे मी पहिलेच कबूल केलं. आता राहिलेला हा जो आहे याच्यामध्ये पेसाच्या अंतर्गत राज्यपाल महोदयांनी जे निर्देश दिलेले, जे आदेश दिलेले तितके सोडून सरळ भरती करण्यात येईल.
सन्माननीय राम शिंदे.
सभापती महोदय, राज्यातील कृषी सहाय्यकाची पदं भरण्याच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदयांनी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही आहे. परंतु कृषी सहाय्यकाची जी राज्यस्तरावरची संघटना आहे त्या संदर्भामध्ये अनेक वेळा राज्य सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे की कृषी सहाय्यक जे पदनाम आहे त्यांचं, तर त्याच्यामध्ये कुठलाही सरकारला खर्च येणार नाही, कुठलाही तिजोरीवर त्याच्यावरती बोजा पडणार नाही. परंतु त्यांची अनेक वर्षाची कृषी सहाय्यक संघटनेची मागणी आहे की त्यांच्या पदनामामध्ये बदल करून सहाय्यक कृषी अधिकारी असं पदनाम करणार का?
आपल्या सूचनेप्रमाणे नवीन मुद्दा आहे, मुद्दा मी तपासून घेईल आणि आपल्याला बोलून घेईल. त्या संघटने, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, संघटनेच्या पदाधिकाऱ्यालाही बोलून त्याच्यामध्ये ही 15 दिवसात निर्णय घेण्यात येईल.